अरे या घरात वारस म्हणून तू जन्मास आलास. अरे माझा गमना, माझा सवंगडी, माझा मित्र म्हणून मी स्वप्नच पाहत आलो रे. आणि माझी सावित्री गेल्यापासून माझा साथीदार कोणी नव्हता. पण ज्यावेळेस तू आलास ना बाळा, त्यावेळेस मला वाटलं माझा साथीदार आलाय. आणि सर्वात आवडता आजोबाचा म्हटला तर नातू असतो रे. आणि किती स्वप्न पाहिले रे. आणि तुझा बोट पकडेन, निळू चालवेल, तू आजोबा आजोबा म्हणशील म्हणून स्वप्न पाहिले होते मी. आणि सोडून तू गेलास. हे परमेश्वरा, अरे तुला न्यायचं होतं ना, मला न्यायला पाहिजे होता. आणि मला काय केलं होतं? अरे हा जगही बघितला नाही आणि तू याला दिलास, याला दिलास.
देव नेला, देव नेला, काही लोक नेले बापा. देवाच्या मनात नसतात.
काळी.